बैल पोळ्याची कथा. प्राचीन काळी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचे नंदी हे बैल त्यांचे वाहन आणि प्रिय सेवक होते. नंदी हा शिवभक्त आणि माता पार्वतीचा देखील लाडका होता. एकदा काही कारणाने माता पार्वतीने रागाच्या भरात नंदीला शाप दिला की तुला पृथ्वीवर जाऊन शेतकऱ्यांसोबत कष्ट करावे लागतील आणि तुझ्या माथ्यावर ओझे वाहावे लागेल. नंदीला हा शाप ऐकून धक्का बसला आणि त्याने तात्काळ माता पार्वतीची माफी मागितली. माता पार्वतीचे हृदय परिवर्तन झाले आणि तिने नंदीला सांत्वन दिले. माता पार्वतीने सांगितले, तुला शापातून मुक्तता मिळेल, पण तू शेतकऱ्यांचा साथीदार म्हणून कष्ट करशील. मात्र वर्षातून एकदा शेतकरी तुझी पूजा करतील आणि तुझा मान सन्मान करतील. त्या दिवशी तुला विश्रांती आणि सन्मान मिळेल. त्या दिवसाला पोळा सण म्हणून साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. या कथेनुसार पोळ्याच्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांचा सन्मान करतात, त्यांना सजवतात, पूजा करतात आणि त्यांच्या कष्टाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. हा सण नंदीच्या शापाला आणि त्याच्यानंतरच्या सन्मानाला समर्पित आहे, ज्यामुळे तो शेती संस्कृतीचा अविभाज्य भाग मानला जातो.